Ram Ram. Shobha Kale YouTube channel ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये, दैनंदिन जीवनामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. तर चला ठीक आहे. रात्री आपल्याला खूप उशीर झालेला होता आणि किती वानवळा आला आहे, किती भाजीपाला आला आहे तुम्हाला मी काय सांगू, तर ते बघू आपण आता. आणि रात्री खूप उशीर झाला होता, 10:30 वाजले होते यायला, त्याच्यामुळे मग मी दाखवला नाही आहे. तर आता बघू आपण, एवढा मोठा लसण वानवळ्यामध्ये आला आहे मला. तर चला ठीक आहे, तिथे कोणी दिला तर ते इनबाईनं, माझ्या इनबाईनं, इनबाईच्या आईला आम्ही भेटायला गेलेलो होतो त्यांच्या माहेरी. त्या आजीची तब्येत ना मागं म्हणजे 15 एक दिवस झाला असेल बरी नव्हती, तेव्हा जायचं होतं आपल्याला. तर तेव्हा ना काय झालं, दीपक फिरायला गेलेला होता, त्याच्यामुळं आम्हाला जाता नाही आलं. मग काल आम्ही गेलो, पण उशिरा गेलो आणि मग रात्री आम्हाला येता येता 10:30 वाजले. तर चला ठीक आहे, तर आपण ना काय करू ते बघू भाजीपाला काय काय. तर काय सांगू, ही फ्लॉवर बघा ताजी ताजी फ्रेश फ्रेश मस्त. आता हे मुळे दिले, आता या मुळ्याच्या ना मी ना काय करीन, पराठे करीन. तर चला ठीक आहे, बघू आपण. हे बघा याच्यात भेंड्या आणि हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तेवढ्या तरी पाहिजे. बघा किती किती भाजीपाला मस्त झाला ताजा. हे असा भाजीपाला आहे. बघा हे शेपू पण आहे, कारले पण आहे आणि वालाच्या शेंगा पण आहे, चवळीच्या शेंगा पण आहे, घेवड्याच्या शेंगा पण आहे. तर आणि वांगे, वांगे बघा इतके भारी गावठी वांगे, इतके छान मस्त. हा बघा बघा किती मला इतके आवडले हे वांगे, तुम्हाला काय सांगू, काटाळ काटाळ हे वांगे असे आवडतात मला. ते एवढा भाजीपाला दिला, काय काय दिले, फ्लावर, भेंडी, हिरवी मिरची, कारलं, हे बघा फ्लावर, भेंडी, मला मोजता पण ये नाही. फ्लावर, भेंडी, हिरवी मिरची, कारलं, वांगे, शेपू, वालाच्या शेंगा, घेवडा, चवळीच्या शेंगा, अजून काहीतरी दिलं याच्यामध्ये. तिकडे डांगर, मुळा आणि वल्या शेंगा. तर चला ठीक आहे, एवढा भाजीपाला आला. शेतकऱ्याचं कसं राहतं बघा. तर बघा हे भाजीपाला आता सगळा आणि हिरवा हिरवा फ्रेश फ्रेश. तर आता आपण छान मस्त वांग्याची भाजी करू. मला ना वांगे इतके आवडले छान, तुम्हाला मी काय सांगू, इतकं भारी वांग आहे. हे बघा गावठी आहे असं आहे. आता हे निवडून ठेवीन, आधी स्वयंपाक करीन. हे बघा याच्यात पण मिरच्या भेंडी आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो चला आता स्वयंपाकाला लागू आपण. काय बनवायचे आपल्याला तर तुम्हाला मी सांगते. मस्त छान बघा हे वांगे, वांगं बनवू आपण काळ्या मसाल्याचं. तर चला लागू आता आपण स्वयंपाकाला. भाजून घेऊ आपण कांदा. वांग्याला मसाला वगैरे तर आहे, काळा मसाला सगळं.
मसाला भाजून घेतला. आता आपण याच्यातनं काय टाकू, हे काळा मसाला ना याच्यातच टाकू दळायला. सगळं मिक्स एक जीव होतंय. याच्यात टाकली आपण लसण, अद्रक मसाल्यात. आणि आता आपण दळून घेऊ याला छान. नंतर वांगे कापू, वांगे काळपट पडणार नाही. चला ठीक आहे. वांगे इतके भारी आहे, इतके काटाळ काटाळ वांगे आहे, खूप छान आहे. बघा हे बघा, असे वरचे काटे काटे काढून घ्यायचे. आणि इतके हाताला, बापरे, हातात घुसला एक काटा, इतके काटाळ वांगे आहे. त्याच्यानंतर आपण असे असे देठ काढून घ्यायचे. तर चला ठीक आहे, सगळे वांगे आपण कापून घेऊ. भरलेलं वांग काळ्या मसाल्याचं खूप भारी लागते. आणि ह्या महिन्यात तर मेथीची भाजी, असं वांग खूप भारी. असे कापून घेऊ वांगे कापून. आता हे मसाला मीठ टाकले, सगळा मसाला आपण एकत्र करू. असा करून आता हे असं मस्त छान भरून घेऊ याच्यामध्ये वांग्यामध्ये. इकडे तेल पण गरम करायला ठेवलं आहे, पाणी पण गरम करून घेतलं भाजीला. तर चला आता आपण ह्याच्यात वांगे सोडू. आता बारीक गॅस करू आणि असं वाफेवर थोडंसं बारीक गॅस करायचा. कधी पण भाजीला ना स्लो गॅस करायचा, इतकी भाजी चांगली होती. आणि असं थोडंसं वाफे झाकून ठेवायची, एक साईडला वाफ जाते, त्याच्यावरचं अजिबात तेल उडत नाही. तर चला ठीक आहे, आता इकडे भाजी होईल, आपण इकडे आता चपात्या करू. चपात्या झाल्या करून. आता मस्त छान भाकर टाकू मला एक, आणि त्याच्यानंतर आपण ठेसा वाटू. मस्त छान हिरव्या हिरव्यागार फ्रेश मिरची आहे. तर चला ठीक आहे, आधी भाकर करू, नंतर ठेसा वाटू.
तर झाली आपली भरलेलं वांग, काळ्या मसाल्याचं वांग तयार. चला बघा कसं झाले बघू आपण. बघा मस्त तरी बी आली वांग्याला. कधी मी काळ्या मसाल्याचं असं करते, कधी खारं वांगं करते, कधी वांग्याच्या फोडी राहत्या. आता एक वांगं पण अनेक प्रकारचं बनवतं मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आता आपण त्यांना जेवायला देऊ, ते आले. वांग्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी असेच तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आता सगळ्यांना परत एकदा राम राम. आता देऊ आपण जेवायला त्यांना आणि आपण जाऊ दुकानाकडं. बरं घ्या जेव्हा आता मी चालले दुकानाकडं. हे भाजीपाला तसंच राहिलं भरायचं बाई, आता हे आल्यावरच भरू. बघा हे आता व्यवस्थित हे नीटनेटकं करून ते सगळं. आता मी चालले दुकानाकडे, 1 वाजले, आता हे जेवतील. तर चला जाऊ आपण दुकानाकडं.